जय जगदंबा बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष डॉ.कपिलदादा कोरके यांनी घेतली मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची अंतरवाली सराटी येथे भेट. यावेळी बोलताना डॉक्टर कपिल कोरके म्हणाले की, दादा, तुमची प्रकृती सगळ्यात महत्त्वाची आहे, त्यामुळे तुम्ही कमीत कमी उपचार तरी सुरू ठेवावेत, अशी विनंती डॉक्टर कपिल कोरके यांनी जरांगे पाटील यांना विनंती केली आहे. आज बुधवार दिनांक बारा जून रोजी सायंकाळी अकराच्या सुमारास त्यांनी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतलेली असून या भेटीप्रसंगी पैलवान नंदकुमार पांढरमिसे, पत्रकार आनंदकुमार डुरे सर, शहाजी आगलावे, बंडू वाणी, आनंद कोरके, सचिन ताटे, ज्ञानेश्वर ताटे यांच्यासह जय जगदंबा परिवाराचे सदस्य उपस्थित होते.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज अ, आम्ही अंतरवाली अंतरवाली सराटीमध्ये पोहोचलो, पाटलांची भेट घेतली. पाटलांना एकच सांगितलं की कमीत कमी तुम्ही उपचार तरी घ्या, कारण तुम्ही चांगले असले तरच आपण आंदोलन पुढं अ, म्हणजे अ, शक्य करू शकतो आणि आपल्या मागण्या आपण मान्य करू शकतो. तुमच्या प्रकृतीत फक्त तुम्ही काळजी घ्या, ही पाटलांना आम्ही विनंती केलेली आहे.